सोलापूरच्या पाणी प्रश्नासाठी उद्या सव्वीस मे रोजी सोलापूर विकास मंचच्या वतीने थाळीनाद आंदोलन. पाण्याचा दिवस हा सोलापूरला लागलेला कलंक पुसण्यासाठी सोलापूरकरांचा थाळीनाद आंदोलनाचा एल्गार. रविवार दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता सर्व सोलापूर करणार स्वतःच्या घरातून थाळीनाद आंदोलन. तीनशे पासष्ट दिवसांचा महानगरपालिका कर भरूनही जेमतेम शंभर दिवस अवेळी, अनियमित, गढूळ, दुर्गंधयुक्त, दूषित पाणीपुरवठा सोलापूर महानगरपालिका अनेक वर्षापासून करीत आहे. उजनी धरण उर उशाशी असूनसुद्धा सोलापूरकरांना हा भोग भोगावा लागतोय. एकशे तेवीस टी एम सी धरण क्षमता प्रतिवर्षी भरते आणि सोलापूर शहरास प्रतिवर्षी जेमतेम केवळ तीन टी एम सी पिण्याच्या पाण्याची आवश्यकता असूनही सोलापूर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या नियोजनशून्य कारभारामुळे सोलापूरकरांना पाण्याचा दिवस म्हणून मरणयातना भोगाव्या लागत आहेत. सोलापूरच्या पाण्याच्या या गंभीर समस्येमुळे सोलापुरात मोठ्या इंडस्ट्री, I T कंपन्या गुंतवणूक करण्यासाठी धजावतात. दुहेरी जलवाहिनी सोलापूरचा पाणीपुरवठा व्यवस्थित होईल हा एक भ्रम असून सोलापूर महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाचे नियोजनशून्य कारभार तथा स्काडा हा संपूर्णपणे फसव्या प्रयोगाच्या निषेधार्थ रविवार दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता सर्व सोलापूरकरांनी स्वतःच्या घरातून पाच मिनिटे वेळ काढून थाळीनाद आंदोलन करून सोलापूर महानगरपालिकेचा निषेध नोंदवण्याचे आवाहन सोलापूर विकास मंचाच्या वतीने करण्यात आलेले आहे. तसेच पाणी प्रश्न हा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आमच्या लोकप्रतिनिधींना त्याबद्दल काडीचीही किंमत नाही किंवा त्यांना त्यांचं अजिबात महत्त्व नाही आहे. तरीसुद्धा लोकप्रतिनिधींनासुद्धा जाग आणण्यासाठी सर्व सोलापूरकरांनी पाणी प्रश्न हा महत्त्वाचा आहे, पाणी हे अवै अविभाज्य घटक आहे म्हणून सर्व सोलापूरकरांनी या आंदोलनात सहभागी व्हावे.
आपल्या घराची काळजी आता आमच्यावर. सोलापुरात प्रथमच आपलं घर सुशोभित करा आता आमच्या माध्यमातून. घराला शोभेल असं सुसज्ज आणि उत्कृष्ट दर्जाचं इंटिरियर डेकोरेशन. घरातील छताला, भिंतीला तसंच पत्रा शेडला सुद्धा पीव्हीसी पॅनल बसवून आजच आपलं घर सुसज्ज करा. तसंच बाल्कनी, पोर्च, बाथरूम मध्ये पण पीव्हीसी शीट आपण बसवू शकता. पाणी तसंच रोगजंतूपासून पूर्णपणे सुरक्षित, गॅरंटी आणि वॉरंटीसह. तर आजच संपर्क साधा. विजयम पीव्हीसी पॅनल, विणकर वसाहत, उपहार बेकरीजवळ, एम I D C, Solapur. Mobile चौऱ्याण्णव एकवीस पंच्याण्णव पस्तीस पंचेचाळीस.